परभणी तालुक्यात सहजपुरा जवळा या गावातील मुख्य रस्ता रस्त्याला जोडणारा मार्ग तात्काळ मोकळा करा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
परभणी तालुक्यातील सहजपुर जवळा येथील ग्रामस्थांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलंय, सहजपुर जवळा गावातील ग्रामस्थ शेतकरी माधवराव लांडगे यांनी सार्वजनिक असलेली पायवाट बंद करून टाकली आहे. त्यामुळे या रस्त्यावरून वर्दळ पूर्णपणे बंद झाली आहे. त्यामुळे रस्ता बदलला असता तब्बल तब्बल चार किलोमीटर लांबून जाऊन गावकऱ्यांना दळणवळणासाठी मार्गक्रमण दररोज करावं लागतंय. मुख्य रस्त्याला जोडणारा असलेला हा रस्ता मागील दोन वर्षांपासून बंद असल्याने गावकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. तर मागील काही दिवसांपूर्वी संबंधित बाब जिल्हा प्रशासनाच्या समोर निदर्शनास आणली असता तहसील कार्यालयाच्या माध्यमातून पंचनामाही करण्यात आला होता. पंचनामा दरम्यान भीमराज इंगळे, पांडुरंग इंगळे, सुनील इंगळे, राजेंद्र इंगळे, लिंबाजी इंगळे उपस्थित होते. त्यांच्यासमोर गट नंबर सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव मधील तलाठी सज्जाद ताडपांगरी हे उपस्थित झाले होते. या प्रकरणात समोरील शेतकऱ्याला समजावून सांगण्याचा उद्देश होता. पंचनाम्यात गावठाणपासून नंबर पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस तसेच शहाण्णव, सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णवची पाहणी केली असता या रस्त्याच्या बाजूने रस्ता वहीतील घेतल्यामुळे अडचण निर्माण झाली. त्यामुळे माधवराव लांडगे या शेतकऱ्यास जिल्हा प्रशासनाने ताकीद देत मोकळा रस्ता करून द्यावा आणि हे प्रकरण जिल्हा प्रशासनाकडे वर्ग करण्यात आलं असल्याने सुनावण्या चालू असताना या शेतकऱ्याने हा रस्ता पूर्णपणे बंद केला असून तो मोकळा करून द्यावा अशी मागणी करत मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला.
गट नंबर चौऱ्याण्णव, भीमराव इंगळे बोलतो. आमच्या गावामध्ये दोन हजार जवळा दोन हजार तेवीसपासून मी अर्ज फाटे करतो.
हां.
सहा लोक आम्ही तहसीलदार बा साहेबाला आम्ही समजून सांगितलं आणि म मंडळ अधिकारी येऊन आमचा पंचनामे पण केला.
हं.
त्याच्यावर दोन वाक्याची बहीस झाली आणि आमच्याकडे कुठलाही आलेला नाही. तर साहेबाला आता आता पूर्ण रस्ता मोडून टाकला, आम्हाला जायला अवघड व्हायले. आता आम्ही पेरणीचे म, खात बी नेऊ शकत नाही. ही आमची परिस्थिती बिकट होऊन गेली आहे. तरी मेहरबानी साहेबांनी आमचं एवढं या ह्याच्या हो आदेश काहीच मिळालेला नाही, फक्त त्याच्या बही झालेली आहे.
नाही, याच्यावर बैठक झाली का आपली? म्हणजे याच्यावर झाली काय आदेश आलेत का अजून काही? अच्छा. कधीपासून चालू आहे?
आता हे दोन हजार तेवीसपासून हो निवेदन बरेच बऱ्या दिले आम्ही, सहा लोकांना जवळपास पाच सात बऱ्या निवेदन दिले.
दोन हजार तेवीस. याच्यापूर्वी निवेदन दिले तुम्ही तहसीलदारांना? ब बरं. बरं.
हो,
मग आज तात्काळ येऊन भेटण्याचं काय कारण आहे?
आणि ते रस्ता मोड्यामुळे दुसरं काही नाही.
बरं.
आता सगळाच हाय ते म्हणून टाकला रस्ता.
अच्छा.
हा, याचं कारण तेच आहे.
मग ते तो रस्ता त्यांच्या शेतातून जातोय का तो रस्ता?
त्याच्या रस्ता ते गावापासून पूर्वी शेवटपर्यंत त्याच्या रस्ता जातो आणि त्याच्याच रानातला रस्ता आहे ते.
अच्छा. बरं. बरं.
या शेजाऱ्याचा काही संबंध, गट नंबरचा इकडे काही संबंध नाही.
मग आता हे रस्ता सोपा होण्यासाठी का तुम्हाला दुरून जावं लागते, त्रास जास्त?
आता आम्हाला एक तर ते दोन्ही रस्ते त्यांना मोड्यामुळे एक तर आम्हाला कॅनलचं अवघड झालं, कॅनल पावसाळ्यात
हं, हं, हं,
नाही, आता कॅलनचा काय संबंध राहिला नाही.
जाता येत नाही.
हं.
हां,
बरं.
खाली मोडा म्हणलं कॅलनचं.
आणि खालून बी झालं अवघड, इकडून अवघड झालं आम्हाला. आम्हाला जायला रस्ताच राहिला नाही, आता मार्गच नाही आज झाले.
हं, हं. बरं. काय तहसीलदार साहेबाला काय म्हणाले?
जर आम्ही कॅनल जायचा प्रयत्न केला तर खालून रस्ता मोडा.
अच्छा.
आता तहसीलदार साहेबांना तात्काळ याच्यावर निर्णय घ्यावा,
अच्छा.
कुठं तिथं या ना तहसील समोर.
चौकशी करून.
अन्यथा काय असणार?
मग आता उपोषणाचा इशारा आम्ही देणार साहेबाला, कलेक्टर साहेबाला.
बरं.
दुसरं काय करणार?
ओके, ठीक.
प्रतिनिधी राहुल वाहिवाळ, news today twenty four, Parbhani.